अरे Adarsh, hello hello, good evening. अरे क्या बात है, हॅलो कृष्णा, हॅलो, कैसी है? जय भीम आदर्श, जय भीम. मायकल दादा नमस्कार, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला माझ्या. व्यंकी दादा good evening, good evening. Akshu, Akash कसे आहेत तुम्ही? मी मस्त आकाश, तू कसा आहेस? हे कृष्णा, क्या हुआ, मैसेज क्यों डिलीट किया? ठीक है रे, ठीक है, उतना चलता है. 2 number like done, thank you Michael दादा. खाना हो गया क्या आपका? झालं का जेवण ताई? हो आदर्श, माझं जेवण झालं, तू बोल, तुझं जेवण झालं का आणि कसा आहेस? बऱ्याच दिवसांनी आलास लाईव्हला. काल प्रमिला ताईच्या लाईव्हला आलेला, प्रमिला ताई बोलली मला. All good, very good. Akash, जेवण झालं का? आशाताई, पाऊस आहे का? भरपूर पाऊस आहे ठाण्याला आज, भरपूर पाऊस आहे. पुण्याला आहे का पाऊस? माइकल दादा नहीं हुआ, आपका हुआ क्या डिनर? हाँ माइकल दादा, मेरा डिनर हो गया है. आप किधर है, मतलब जॉब पे है या घर पे आ गए? आकाश, पाऊस आहे का तिकडे? अरे हो ना, भरपूर पाऊस आहे ना आपल्या ठाणा मुंबई, भरपूर पाऊस आहे ना. आकाश, जेवण झालं का तुझं? So after long time I am live with your dear. हाँ हाँ हाँ, you dear. Yes Akash, yes. बोल, काय म्हणतोस, कुठे होतास एवढे दिवस? हा, तू म्हणालेलास थोडासा पर्सनल इश्यू. नितेश दादा, पाऊस चालू आहे. हो ना नितेश दादा. अरे नितेश दादा, तुम्ही येणार होतात इथे मुंबईला, आलेलात का तुम्ही? तुमच्या मित्राच्या वडिलांच्या ह्याच्यासाठी येणार होतात. नमस्कार. अरे अरे अक्षय दादा, वा वा वा, क्या बात आहे. आज रात्री सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आणि आत्ताचा माझा कॉमेडी short व्हिडिओ नाही, कॉमेडी नाही आहे, short व्हिडिओ गाणं आहे. बघितला का माझा आत्ताचा short व्हिडिओ? नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा लाईव्ह संपल्यानंतर.
हो, पर आज चेन्नई में बहुत रेन है. अरे बाप रे, चेन्नई में भी आज बहुत बारिश है. सिद्धेश हाय ताई, हॅलो सिद्धेश. अक्षय दादा नमस्कार. मायकल दादा. सिद्धेश, जेवण झालं का ताई तुमचं? हो सिद्धेश, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? आणि कसे आहात तुम्ही सगळे? आकाश, तुम्ही मीटअप ठेवला का पुण्याला तुमचा? नाही रे आकाश, मीटअप जो आहे तो दिवाळी नंतर आहे, आत्ता नाही, मुंबईमध्येच आहे आत्ता. अच्छा, ओके. कुठे कल्याणला येणार होतात ना काहीतरी मितेश? स्वप्नील जय भीम, जय भीम. नमस्कार अक्षय दादा, नमस्कार श्रद्धाताई. सॅम the gamers, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सॅम माझ्या लाईव्हमध्ये. तुमचं कुठल्याच नात्याला किमतीचं लेबल नसतं, परंतु ते नातं हरवलं की मग समजतं त्याची किंमत किती मोठी असते. अगदी बरोबर BM दादा, नमस्कार, राम राम. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती BM दादा तुमचं. जेवण झालं का? माझ्या लाईव्हला एक लाईक करा. अक्षय दादा, स्वप्नील नमस्कार. स्वप्नील नमस्कार. ऑल मेंबर्स, स्वप्नील बोलतोय. अरे यार, पुन्हा आता तसंच व्हायला लागलंय. आत्ताच आपण लाईव्ह माझा. आत्ता तुझा मोबाईल दे ग जरा, बघू दे जरा काय होतंय ते. स्क्रीन पुन्हा सकाळी पण असंच झालेलं, आत्ता पण असंच झालंय. माझा आवाज नाही नसेल येत ना तुम्हाला?
स्क्रीन पुन्हा सकाळी पण असंच झालेलं, आता पण असंच झालंय.
मी हा लाईव्ह थांबवते.
माझा आवाज नाही नसेल येत ना तुम्हाला?
मी हा लाईव्ह थांबवते बरं का.